मग त्यानं काय केलं, स्वतःचा शिरगिट काढला. तो शिरगिट स्वतः काढला तिचा. मग हा शिर घेऊन तुमच्या साहेबाला रवाना केला.
डाळिंब का दाना आहे, दाना.
दाणे वाले, दाणे वाले.
नाही नाही, धारेरावची सुनील भाऊ तुमच्या तोंडातून आम्हाला आख्यायिका ऐकायची आता.
धारेराव ना गुराचारा आहे याचा, त्याची गाय हरवली.
हा.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं न आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण आज चाललो आहोत महाराष्ट्रातील नगर जिल्ह्यामध्ये अकोले तालुक्यातील शेवटचं टोक कुमशेत या ठिकाणी. कुमशेत या ठिकाणी मित्रांनो वीर धारेराव महाराज यांची समाधी म्हणजे मंदिर आहे मित्रांनो. नवसाला पावणारे धारेराव महाराजांचं दर्शन घेण्यासाठी तसेच Kokankda आणि निसर्ग सौंदर्य परिसर बघण्यासाठी मित्रांनो आजचा व्हिडिओ खूप भारी आहे मित्रांनो. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही मित्रांनो शेवटपर्यंत बघा, कंटिन्यू बघा. आणि आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहतात मित्रांनो एकदम सुंदर असा नजारा आहे, निसर्ग आहे, जागजागी असे अनेक प्रकारचे आपल्याला स्पॉट आहेत बघण्यासारखे. आणि आता फेब्रुवारी एंडिंग चालू आहे मित्रांनो, पण तू बघू शकता दोन्ही साईडना एकदम निळीगार झाडं आणि अजूनसुद्धा रस्त्याच्या ओढ्याला अजून पाणी आहे मित्रांनो. दोन्ही साईडना खूप घनदाट असं जंगल, त्यामधून जाणारा हा रस्ता एकदम मनमोहक आणि निसर्गाचं एकदम सुंदर असं रूप आहे मित्रांनो अकोले तालुका म्हटलं तर. तर चला तर मित्रांनो, आपण या कुमशेत गावाकडे चाललो आहे. या कुमशेत गावाचा सुद्धा खूप मोठा असा इतिहास आहे मित्रांनो, खूप मोठा क्रांतीवीराचा इतिहास आहे मित्रांनो. वीर धारेराव असवले असं या क्रांतिकाराचं नाव आहे. ते वीर धारेरावपासून धारेराव महाराज दे देव कसे बनले तिथले, त्याचा संपूर्ण इतिहास तुम्हाला या व्हिडिओद्वारे बघायला भेटेल मित्रांनो. त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा. आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल मित्रांनो, चॅनलला पण प्रथमतः मित्रांनो सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओला सपोर्ट राहू द्या मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला ते पण कॉमेंटमध्ये सांगत चला मित्रांनो. चालतं मित्रांनो, या निसर्गरम्य परिसरातून जात असताना मित्रांनो मन अगदी प्रसन्न आणि एकदम फ्रेश माइंड होऊन जातो मित्रांनो आपला. तर मित्रांनो या प्रवासामध्ये आपल्यासोबत भरत भांगरे, अजित कडाळी, इकडं भगवान लावरे, इलियास तांबोळी आणि सुनील बारामते. आपण एवढे आपल्या इलियासभाईच्या गाडीमध्ये चाललेलो आहोत कुमशेतच्या दिशेने. चला मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा, शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या मित्राची गाडी आहे तर त्यामधनं आपण चाललो आहे मित्रांनो. हे बघा इथं रस्त्याचं काम चालू आहे समोर, त्यामुळे हे बघा या झाडीचा खरा आनंद आहे मित्रांनो. इथं एकदम दोन्ही साईडने एकदम घनदाट झाडी, त्यामधनं जाणारा रस्ता आणि इथं कोणी पण आलं मित्रांनो तर फोटो काढल्याशिवाय काही जाणार नाही, इतकं भारी परिसर आहे मित्रांनो. तर चला या परिसराचा आपण पण आनंद घेऊया. थोडीशी गाडी थांबवून आपले मित्र पण बोलले चला आपण फोटोशूट करूया. मस्तपैकी गाणे लावले होते गाडीचे, त्यावरती आपले हे कार्यकर्ते होते आपले राष्ट्रवादीचे, तर त्यांचा डान्स चालू होता मित्रांनो. चला धारेराव महाराजांकडे आपल्या आमदार साहेबांचा कार्यक्रम आहे, त्यासाठी जेवढे कार्यकर्ते चाललेले आहेत मित्रांनो.
तर चला, आज नवसाचा वार आहे, रविवार. रविवारच्या दिवशी भरपूर सारी गर्दी असते. त्या गर्दीच्या अनुषंगानेच आपण पण निघालो. हे बघा, आपले मित्र संतोष सुनील बारामती, सॉरी, त्यांना रील बनवायची होती, त्यांची रील पण बनवली आपण. आणि या रील बनवायचं कार कारणच असं, इथला झाडी बघा किती घनदाट आहे मित्रांनो. एकदम एकदम एखादा साऊथ मूवीचा सीन किंवा हॉलिवूडचा सीन, असा सुपरहिट सीन आहे मित्रांनो. इथं इथे अनेक जण येतात, इथं थांबले आणि फोटो काढल्याशिवाय कोणी पुढे जात नाही मित्रांनो. असा हा परिसर आहे मित्रांनो. तर चला, या निसर्गरम्य परिसराचा आनंद घेऊन आपण पण निघालो मित्रांनो. फायनली अजून आपल्याला बरंचसं लांब जायचे, दहा बारा किलोमीटर मित्रांनो. गावापासून एक पाच ते सात किलोमीटर असं पुढे धारेराव महाराजांचं मंदिर आहे, तिकडे आपल्याला जायचं आहे. आणि आज रविवार असल्यामुळे भरपूर अशी गर्दी आहे मित्रांनो. भरपूर साऱ्या गाड्या पुढे चालल्यात आपल्या, काही पाठीमागे आहेत मित्रांनो. तर चला, आपण पण निघालो आता कुमशेत या गावाच्या दिशेने मित्रांनो. तर चला, गाव थोड्या अंतरावरती आहे, लगेचच आपण गावाकडे पोहोचतोय. तर मित्रांनो, आपला अकोले तालुका म्हटला तर महाराष्ट्रातील दुसरं एक कास पठार आहे मित्रांनो.
व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा.
एकदम धा घनदाट झाडी असेल, फुल महोत्सवसुद्धा इथे खूप छान पद्धतीने भरतो मित्रांनो. काजवा महोत्सव असेल, अनेक प्रकारचे उत्सव इथे एकदम स्वर्गासारखं आपलं अकोले तालुका आहे मित्रांनो. पावसाळ्यामध्ये ते धबधब्यांचे सीन असेल. तर चला, फायनली आपण कुस कुमशेत मित्रांनो गाव आहे, त्या मुख्य गावाच्या मुख्य प्रवेशद्वारापर्यंत आलो मित्रांनो. बघा, इथे गावामध्ये आपण एंट्री करताना असं चढ आहे, ते चढाच्या वरती गेल्यानंतर मस्त आपल्याला कुमशेत हे गाव लागतं मित्रांनो. सुंदर अशी वन विभागाची कमान आहे मित्रांनो. ग्राम परिस्थितिकी विकास समिती म्हणून कुमशेत अशी कमान लागेल. या कमानीमधून आपल्याला मध्ये जायचं आहे मित्रांनो. हे गावामधून आपल्याला अजूनही पाच ते सात किलोमीटर लांब जायचे पुढे आपण कोकणकड्याकडं. हे बघा, अशी सुंदर अशी कमान, या कमानीमधून आपण या गावामध्ये एंट्री करतो. इथं वन विभागाच्या सुखसुविधा म्हणजे पर्यटन निवास असतील, अनेक पर्यटनच्या साई सुविधा आहेत मित्रांनो. या बघा, आताच इकडे रे नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे. आता जिओ बी एस एन एल टावरचं काम चालू आहे मित्रांनो, नाहीतर या परिसरामध्ये रेंजची खूप मारामार आहे मित्रांनो. तर चला, रस्ते पण आता नवीन तयार होऊ राहिलेत मित्रांनो. रस्ता पण खूप खराब आहे, पण थोड्याच दिवसामध्ये ह्या रस्त्याचं काम पण मार्गी लागणार आहे. बघा, असा खरबडी रस्ता आहे मित्रांनो. अशाच एक दोन वाड्या सोडून आपल्याला पुढं कुमशेतचा कोकणकडा आणि तिथेच धारेराव महाराजांचं मंदिर आहे, त्या मंदिराकडे जायचं आहे. बघा, रविवार असल्यामुळे भरपूर सारे भक्तगण भाविक दर्शन घेऊन प येऊ राहिलेत, काही जाऊ राहिलेत, काही भरपूर. चला, पुढे गेल्यानंतर आपल्याला गर्दी भेटेलच मित्रांनो. तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा. बघा, वन विभागाचे जागोजागी आपल्याला बोर्ड पण आहेत, माहितीदर्शक, कोणत्या कोणत्या सुविधा तिथं कुठं काय बघण्यासारखं आहे, सगळेच बोर्ड आपल्याला. तर फायनली आपण कुमशेत या ठिकाणी पोहोचलो मित्रांनो. मागं गर्दी बघू शकता आणि आपले बर बरेचसे कार्यकर्ते तिथं, आपले सचिन भाऊ आहेत इथं, भांगरे आहेत, इकडे भगवान लावरे, बरेचसे कार्यकर्ते आहेत मित्रांनो आपले. चालतं मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा. सुनील बारामती असेल.
गाडी पार्क करू राहिली आपली. चालतं आपण जायचं धारेरावला दर्शनासाठी. बघूया नंतर जेवणाचा प्रोग्राम आपला. चला तुम्ही मित्रांनो व्हिडिओ कंटिन्यू बघा.
तर चला फायनली आपण थोडीशी मस्ती करून आपण निघालो आहोत धारेराव महाराजांचं प्रथमतः दर्शन घेण्यासाठी.
शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला
तर चला दर्शन घेण्यासाठी या बघा भरपूर सारी गर्दी आहे इथं. निरीक्षण मनोरे पण आहेत वन विभागाचे. खूप सुंदर अशी सुविधा आहे. बघा भरपूर आपली जनता इथं, भरपूर गर्दी आहे. बघा आपले कार्यकर्ते निघालेले आहेत इकडून. या वरतून इथं पावसाच्या वेळेस इथं पूर येतो ना, पुराच्या वेळेस पण दर्शनासाठी भाविकांना जाण्यात यावं जाण्यासाठी अडचण येऊ नये त्यासाठी अशी बॅरिगेट शिड्या मस्तपैकी बनवलेल्या आहेत. त्यावरून आपले ही सर्वच कार्यकर्ते मंडळी त्याच्यावरून जाताना आहे. बघा भरपूर सारे कार्यकर्ते इकडे आपल्या लामटे मॅडम. तर आपल्या <clears throat> तालुक्याचे आमदार यांचाच कार्यक्रम असल्यामुळे सर्वच कार्यकर्ते असतील, त्यांची फॅमिली असेल, सर्वच इथे आपल्याला आलेले आहेत मित्रांनो.
या
तर चला मित्रांनो व्हिडिओ कंटिन्यू बघा, आपण पण जाऊयात आणि दर्शन घेऊन या. बघा इकडं आपले अजित भाऊ बसलेले आहेत, बऱ्याचशा लवकरच ते पुढे आलेले होते. हे बघा बसण्यासाठी पण अशी खूप सुंदर अशी व्यवस्था आहे. इकडे रविवारचा दिवस गर्दी असल्यामुळे मस्त गोळा काकडी सर्व आपल्याला खायला पण भेटतं. ते बघा इथं पण छोटंसं जाण्या अगोदर एक छोटंसं मंदिर आहे मित्रांनो. इथं आपली इच्छापूर्तीचा गोटा आहे, तो उचलल्यानंतर आपली इच्छा पूर्ण होते, मनात जी इच्छा आपण पकडू ती. असा सुंदर असा गोटा उक-, उचलताना आपले मित्र भांगरे. तर चला अजूनही बरेचसे आपल्याला पुढं जायचं आहे मित्रांनो. हे बघा बरेचसे कार्यकर्ते असतील आपली गोटा उचलण्याचं काम करते. बघा आतमध्ये पण एक तर मूर्ती आहे, दोन मूर्ती आहेत. चला मित्रांनो व्हिडिओ कंटिन्यू बघा. आपले भगवान लावरे यांनी सुद्धा तो उचलण्याचा प्रयत्न केला. तर चला दर्शन घेऊन आपण पुढे निघालो. तोच आपले आमदार साहेबांचे वडील आणि त्यांच्यासोबत आपले लेट येणारे कार्यकर्ते <clears throat> माऊली खाडे हे पण आपल्याला तिकडनंच इशारा देत होते. तर चला पुढे चला मित्रांनो आपण पण जाऊयात वीर धारेराव महाराजांच्या दर्शनासाठी. हे बघा आपले सर्व तरुण मंडळी निघाली वीर धारेराव महाराज महाराजांच्या दर्शनासाठी.
रस्त्याने चाल रे.
हे बघा भरपूर सारी रांग दिसते आपल्याला, भरपूर सारी गर्दी आहे मित्रांनो. भरपूर या या घनदाट सावलीमधनं आपल्याला दर्शनासाठी चाललोय आपण. या का सावली इतकी भारी आहे मित्रांनो. इथं आल्यानंतर आपलं मन एकदम किती हे असू द्या एकदम प्रसन्न होऊन जाणार मित्रांनो. हे बघा गर्दी बाहेर ऊन असलं तरी मंदिराजवळ एकदम भयानक शांतता आहे मित्रांनो.
संध्याकाळपर्यंत संपत नाही आज.
हे बघा अशा सुंदर अशा मूर्ती आहेत मित्रांनो दगडामध्ये कोरलेली. अजून धारेराव महाराजमध्येच गर्दी पाहू शकता मित्रांनो, भरपूर सारी गर्दी आहे. बघा इथं सुंदर असं मंदिर मंदिर आहे, चांगलं असं मंदिराचं बांधकाम आले. अगोदर छोटंसं होतं, आता खूप मोठं असं बांधकाम आहे मित्रांनो.
मध्ये नंतर जाऊ आपण.
हे भरपूर सारे भाविक आहेत इथं, कारण नवसाला पावणारे धारेराव महाराजांची खूप ख्याती असल्यामुळे. या बघा इथं आपले मित्र मानेरगावचे
ते पण भेटलेले आपल्याला तिथं. भरपूर सारी मित्रमंडळी आलेली मित्रांनो. बघा भरपूर लांबून लांबून लोक येतात. अकोले तालुका असेल, दुसऱ्या संगमनेर असेल, भरपूर लांबून मुंबईवरून सुद्धा लोक इथे येतात. चालतं मित्रांनो, धारेराव महाराजांबद्दल आपण इथून माहिती घेऊया या बाबांबद्दल. या बघा ह्या धारेराव महाराजांच्या मूर्ती आहेत मित्रांनो. अनेक भक्त येतात इथं, नवस बोलतात. जर नवस पूर्ण झाला तर इथं नवस फेडण्यासाठीच पण काही मंडळी आलेली मित्रांनो. चला मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा. आपण धारेराव महाराजांची संपूर्ण माहिती या पुजारी जिथं आहे ते स्थानिक त्यांच्याकडनं माहिती आपण जाणून घेऊयात. तुम्ही मात्र व्हिडिओ कंटिन्यू बघा मित्रांनो. तर इथे रविवार असल्यामुळे खूप सारी गर्दी होती. जो तो आपल्या नंबरवारे रांगेत येऊन आपला आपल्या नवस बोलत होता आणि दर्शन घेऊन पुन्हा जात होता मित्रांनो. या बघा खूप भाविक आणि भक्तजन. चला आपण या इथे जे आपले स्थानिक आहेत त्यांच्याकडून इतिहास जाणून घेऊयात. त्या हे पण पुजारी आहेत मित्रांनो. चला इतिहास जाणून घेऊयात आपण.
बाहेर न्या, बाहेर न्या.
धारेराव महाराजांच्या मंदिरामध्ये आलेले इथे आपले बाबा पुजारी. बाबा तुमचं नाव काय?
गाव
तर आपण या धारेराव महाराजांची काय इतिहास आहे ते आम्हाला सांगा बरं.
तर हा जे धारे देव जे आहे हा पहिला गाई म्हशी पाळून होता सुरुवातीला. म्हणजे आपल्या इंग्रजच्या काळामध्ये आपल्या माणसाला लय त्रास द्यायला लागला तो सरकार, इंग्रज सरकार. मग त्यांना काय केला, एक बंड तयार बंड तयार केले. मग त्या इंग्रज सरकारचे लढा द्या, आपल्या माणसांची सोडवणूक केली. हा तेव्हा मग तिथून मग त्यांना पोलिसावा त्याला जरा इथं म्हणजे पाच पन्नास पोलीस इथं या जागेवर राहते, मग तो काही पोलिसांनी हाती लागला.
धारेराव महाराजांचं नाव काय आहे, ते कुठले हे पहिल्यांदा सांगा मला.
तिथला मूळ त्याचा बापाचा नाव रामा आणि त्याचा धार्या.
त्यांचं नाव पूर्ण काय असं द्या.
हा असं
त्यांनी असा लढा दिला.
हा असं लढा दिला, आपल्या माणसाची सुटका केली. आणि मग शेवटला ते पोलीस त्याला इथे जरा राहायचं नाही, मग कोणत्या हाती लागला. मग त्यांना काय केला, स्वतःचा शिर इथं काढला. तो शिर इथं स्वतः काढला तिच्या हातात. मग हा शिर घेऊन तुमच्या साहेबाला रवाना केला,
इंग्रजांच्या हातून हत्या होण्यापेक्षा आपले आपली त्यांनी स्वतः.
स्वतः काढून दिला. मग तो इथून पुण्याला शिर नेला. शिर नेल्यानंतर जे मेन साहेब होता ना, त्या साहेबापाशी मोर टॅप नेऊन गेला. मग तो शिराना तो साहेब तिथे पुण्यामध्ये मारला. आणि मग त्याला इथं सांगितलं.
तर नंतर हे देवस्थान कधी तयार झालं, कधी
आता ज्या टायमाला तो इथं आला, ज्या दिवशी त्यांना शिर वधून दिला त्या दिवसापासूनच हा देवस्थान इथं तयार झाला. त्यांना इथं जागेवर सांगतो.
आणि आम्ही ऐकलं हे जागृत देवस्थान आहे. लोकांनी म्हणतो.
हा हा जागृती. माणूस आला तो कधीच नाराज नाही त्यांना, त्याला त्याचं काम त्यांना करू कुठल्याही असो, पण मनापासून श्रद्धा पाहिजे आणि निर्मळ मनाचा माणूस पाहिजे. नाही तर मग कसंही काही मागासलं देऊ नाही.
हे बघा, आपण बाबांनी सांगितलं जेवढं आपण मनापासून इथे मागणार धारेराव महाराजांना, ते आपली श्रद्धा जर असेल तर ते आपलं नवस पूर्ण करतात.
पूर्ण करणार
तेव्हा इथं आपण गर्दी बघतो तर भरपूर सारी गर्दी आहे. रविवारच्या दिवशी भरपूर सारी गर्दी असते, राहते.
हा,
चालतं मित्रांनो, खूप खूप आभार बाबांचे, त्यांनी आपल्याला चांगली अशी माहिती दिली.
हाय रस्ते.
धन्यवाद. तर इथे कळसुबाई हरिश्चंद्रगड अभयारण्याद्वारे इतिहास धारे वीर धारेराव महा महाराजांचा जो इतिहास आहे तो पण इथं लावलेला आहे मित्रांनो. चला धारेराव महाराजांचं दर्शन घेऊन आपण निघालो होतो आपल्या पुढच्या प्रवासाला.
नाही नाही, धारेरावची सुनील भाऊ तुमच्या तोंडातून आम्हाला आख्यायिका ऐकायची आता.
दारे राव ना गुरा चारा याचा, त्याची गाय हरवली इकडं आणि मग तो इकडंच राहिला, त्याला घरी माणसं येऊन देत नाही.
हा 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 पण हा नवसाला पावतो अशी म्हणजे त्यांची लोकांची भावना कशी तयार झाली?
चला पुढं.
तो कोकणकडे उड्या मारते आम्हा
ऐक ना, इकडे पाय.
आपल्या सुनील भाऊकडून थोडाफार इतिहास जाणून घेऊन आपण निघालो को कोकणकडेच्या दिशेने.
वीर धारेराव.
बघा, आता आपण चाललो आहोत कोकणकडेच्या दिशेने. बघा, सर्वच आपले जे कार्यकर्ते मंडळी सर्वच आपल्या सोबत आलेले, सर्वच चाललेले ते बघा मॅडम पण आहेत.
माहिती ना शेंगा करते शेंगा काढा तुम्ही शेंगा
तर चला मित्रांनो, जाऊयात आपण कोकणकडा बघण्यासाठी. कोकणकडाबद्दल सांगायचं ठरलं मित्रांनो, हा कोकणकड्याबद्दल सांगायचं ठरलं मित्रांनो, अहमदनगर आणि ठाणे या जिल्ह्याची सीमा सीमा सीमारेषा ठरलेला हा कोकणकडा आहे मित्रांनो.
चढायला आले वरती.
या दोन भागामध्ये विभागलेला हा कोकणकडा खूप इथून या कोकणकड्यावरून आपल्याला आजोबा पर्वत दिसेल, नापता डोंगर, मुळा डोंगर, घोडा
हा कोकणकडे असा कोणी मेन मेन कोण नाही.
हरिश्चंद्राचं म्हणजे याच्यापेक्षा
पर्वत, पाखऱ्या घाट अनेक प्रकारचे घाट दिसेल. चला मित्रांनो, आपल्या पाठीमागे सर्वच कार्यकर्ते मंडळी आले. चला कोकणकडा आपण बघूयात कशा पद्धतीने सर्व कोकणकड्याबद्दल कसं दिसतो ते तुम्हाला दाखवतो मित्रांनो. चला व्हिडिओ कंटिन्यू बघा मित्रांनो. चॅनल नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर फायनली मित्रांनो आपण कोकणकड्यावर येऊन थांबलेलो आहे. बघा भरपूर सारी रविवार असल्यामुळे भरपूर सर्व सगळेच भाविक भक्तगण आपल्या कोकणकड्याच्या दिशेने आलेले आहेत. कारण इथं आल्यानंतर आपण प्रत्येक गोष्टीचा आनंद घेतला पाहिजे.
हे कोकण कडा.
बघा कोकणकड्यावरती खाली जर बघितलं तर खाली ठाणे जिल्हा लागतो आणि इकडं वरती आपला अहिल्यानगर म्हणजे नगर जिल्हा. हे बघा हा कोकणकडा मित्रांनो. आणि हा कोकणकड्याचा परिसर समोर दिसताना आणि सर्वच गर्दी, आपले मित्र सुनील असेल, सगळेच कार्यकर्ते आपले. हे बघा भरपूर सारी गर्दी होती मित्रांनो आणि व्ह्यू मात्र एक नंबर दिसणार होतो. सगळेच फोटो काढत होते. आमदार साहेब पण आपले कोकणकड्यावरती आलेले होते आणि इकडं भरपूर सारी लांब रामलांग ही कोकणकड्याची होती मित्रांनो. तर चला हा आपला कोकणकडा हरिश्चंद्रगड असेल, kumshhet असेल, घाटघर असेल, हे सर्वच कोकणकडे खूप छान आहेत मित्रांनो. तर नक्की आल्यावर कोकणकड्याला तुम्ही भेट द्या. इथे पण खूप भारी थंडगार हवा चालेल, वरतून ऊनही तेवढं आहे आणि हवा पण तेवढी, खूप बघण्यासारखं आहे मित्रांनो कोकणकडा पण. तर चला आपण इथं वन विभागाने बॅरिगेट लावले, त्या बॅरिगेटच्या मध्ये जायचं नाही.
जेणेकरून जीविताला धोका होईल असं काही वागायचं नाही, एकदम <coughs> सांभाळून बघायचं. चला आपल्या समोर जो मनोरा उभा केलेला आहे वन विभागाने त्याच्यावरती जायचं आपल्याला. तर चला त्याच्यावरती जाऊन आपण आनंद घेऊयात. तुम्ही मात्र व्हिडिओ कंटिन्यू बघा, व्हिडिओ कसा वाटतोय ते पण कॉमेंट करून सांगा मित्रांनो. चला मित्रांनो, आपण फायनली या मनोऱ्यावरती जाऊन थोडीशी विश्रांती घेऊयात मित्रांनो. या आपल्या मागे आपले अजित भाऊ असतील, सगळेच आपले कार्यकर्ते आलेत. जरा निवांत थोडा वेळ जरा उन्हामधून जरा विश्रांती म्हणून इथे बसूयात मित्रांनो आपण. तर चला सगळे जण वरती येऊन पोचलेलेत, जाऊयात आपण जरा विश्रांती घेऊयात इथं. एकदम थंडगार हवा आणि इथं जिओची रेंज, एअरटेलची रेंज बऱ्यापैकी येते मित्रांनो. त्याच्यामुळं भरपूर सारे कोकणकडे आल्यानंतर पहिलं मोबाईल बघतात. या मनोऱ्यावरून दिसणारा हा कोकणकड्याचा व्ह्यू आहे मित्रांनो. एक नंबर असा व्ह्यू आहे मित्रांनो हा. आपले अजित भाऊ निवांत बसलेत. बघा सगळा संपूर्ण परिसर इथून आपल्याला निहारता येतो. तिकडनं कोकणकड्यावरून जाऊन आल्यानंतर इथं जेवणाची व्यवस्था एकदम भारी होती मित्रांनो. मस्तपैकी नॉनव्हेज वाल्यांसाठी बोकडाचं मटण होतं. तर त्याची तयारी आहे बघा आपले संतोष बोटे, मुकुंद लामटे, अजून श्रीकंदे सर हे सर्वच करत होते मित्रांनो. बघा इकडे आपलं भलं मोठ्या पातेल्यामध्ये आपलं मटण शिजत होतं आणि सगळेच कार्यकर्ते त्या क्षणाची वाट बघत होते कधी आपल्याला जेवायला भेटते मित्रांनो. हे बघा फायनली सगळेजण जेवणासाठी बसले मित्रांनो. हे बघा आपले सर्वच मित्र कंपनी होते. आमदार साहेबांनी स्वतः बादली हातात घेऊन कार्यक्रमाला सुरुवात केली मित्रांनो. हे बघा आपले इथं मुकुंद भाऊ मित्रांनो डायरेक्ट हातामध्ये झाऱ्या बिऱ्या घेऊन आमदार साहेब म्हणत होते घ्या बसून घ्या बसून. फायनली आता सर्वांना वाढण्याची वेळ आली होती मित्रांनो. बघा सर्वच कार्यकर्ते विजय भाऊ होते आपले आणि फायनली जे जेवायला बसले होते सर्व मित्रांनो. या बघा आपले सबस्क्रायबर होते मित्रांनो इकडं सर्व एकदम लाईन जेवायला बसले होते मित्रांनो आणि सर्व कार्यकर्त्यांची धावपळ होती वाढायची मित्रांनो. तर चला मित्रांनो, असा होता आजचा प्रोग्राम मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कॉमेंट करून सांगा. आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया पुन्हा एकदा पुढील व्हिडिओ.